प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण मासा मासा जेव्हा मरतो तेव्हा त्याला मी जेव्हा गाडते ते माहिती मी आपणापुढे सादर करते आहे. माझी छोटीशी नात होती, दोन तीन वर्षाची. एकदा आम्ही बाजारात गेलो, मग तिथे खूप मासे होते मोठमोठ्या पडलेल्या. आता ते मासेचं दुकान असतं, जरी त्या माशांचा वास येत असला पण त्यांची खूप चव चांगली असते. आणि माझ्या त्या छोट्या नातीलासुद्धा मासे खाण्याची खूप आवड होती. एवढे एवढे पीस असायचे, त्याला ते रवा लावून तळून अगदी व्यवस्थित खायची. आणि मग त ते माशा पाहिल्या, काही काही माशा जिवंत होत्या, त्या अशा उडत पण होत्या, काही काही मेलेल्या होत्या. आणि मग तिने ते बघितल्या, होती चार वर्षाची तरी होती. मग ती कशी म्हणते तिच्या आईला, का गं आई, आपण का हा सा हा मासा आपल्या घरी आपण ठेवत नाही? हे लोक कसे म्हणे विकतात, मग आपणही आपल्या घरामध्ये आपण एवढ्या भांड्यामध्ये याला ठेवून राखू, म्हणजे मला रोज याला पाहायला मिळेल आणि मी रोज याच्याशी खेळत जाईल. असं त्या तिनं तिच्या मनामध्ये असं त्या माशाविषयी पाहताबरोबर तिच्या मनामध्ये त्यांना बाळगण्याची तिला आवड निर्माण झाली. आणि मग मग तिच्या आईनं विचार केला की कडे हे हा मासा आपल्याला घरात ठेवता येत नाही, पण हिच्या हिची कल्पना म्हणून मग तिच्या आईनं तिचं सांगितलं, हो बाळा, मी तुला सुंदर मासा आणेल आणि तू त्याला त्याच्याबरोबर रोज मग घरामध्ये खेळत जा. मग तिच्या आईनं एवढे काचेची बरणी आणली, त्याच्यामध्ये दगड, काही ते एवढा पिवळा रंगाचा मासा आणि ते पाणी. आणि मग त्यांचं खाण्याचं अन्नसुद्धा वेगळं असतं. आपण जो घरात मासा पाळतो त्यांचं खाण्याचं अन्न वेगळं असतं. तर अशा प्रकारे मग तो मासा आणला आणि मग जेव्हा तिला सांगितलं, सोनू सोनू, मी तुझ्याकरता मासा आणला गं, हे बघ. तू धावतच दरवाजात आली आणि ते बरणी पाहताबरोबर तिला इतका आनंद झाला. तो मासा खूप सो असा पिवळ्या रंगाचा होता आणि ते असा सोनेरी चमकत होता आणि ते रंगीबेरंगी ते दगड त्यांचे असतात ते त्याच्यावर, आणि पाणी असा मस्त पोहत होता इकडून तिकडे शेपटी घालून शेपटी घालून मस्त पडत होता. तिला गंमत वाटायची. आणि मग ते त्याच्याजवळच खुर्ची नेली आणि टेबलवर ठेवलं आणि त्याच्याजवळच बसली. खूप अशी तिची करम करमणूक व्हायची. आणि के जीमध्ये होती. शाळेत जाताना सुद्धा बाय बाय करायची त्या माशाला. इतकी तिला ते मासा आवडायचा. शाळेतून आली ना तो खा आपल्या स्वतःच्या जेवणाची चिंता नसायची. आले की बाय बाय मासा मासा अशी करायची. आणि त्याच्या नाव तिच्या नाव काय ठेवलं होतं तिनं, मुनू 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 असं करायची. त्या माशाला म्हणायची मुनू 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 मुनू. आणि ते ते मासा तिच्या आवाजानं का ते ते बघ ते कशी म्हणायची, बघ कसं माझं ते मासा आणि फिरताय म्हणे असं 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 तिला वाटायचं की माझा ती आवाज ऐकते आणि माझ्या बोलण्याला ती प्रतिसाद देते आणि जास्त जोरामध्ये फिरते त्या पाण्यामध्ये. असा तिला विरंगुळा व्हायचा आणि आनंद वाटायचा. असे बरेच दिवस गेले. त्या चार सहा महिने रोज तिचा नित्यक्रम असायचा. आम्ही दर आठवड्याला ते पाणी बदलायचो. ते ते गारगोटे त्यांचे असतात ते बरणीमध्ये टाकायचे, ते बाजूला करायचे, मासा दुसरा स्वच्छ पाण्यात ठेवायचो. त्यावेळी ती सुद्धा मला मदत करायची. माझी छोटी नात चार वर्षाची, ते सुद्धा मला मदत करायची की आधी आपण आपण माशाची स माशाच्या पाण्याची सफाई करू, मग ते फेकून द्यायचं, काय त्याचं असतं ते टाकायचं आणि स्वच्छ करायची, स्वच्छ बरणी धुवायची आणि तो परत ते मासा असा इकडून तिकडे फिरायचा. खूप गंमत यायची. आम्ही सुद्धा त्या माशाला पाहायचो. आणि एखादे एखाद्या वेळी तर काय करायचो, असं गुपचूप असा तो एवढा मासा पिवळा पिवळा सोनेरी कलर आणि असा गुपचूप एका कोपऱ्यामध्ये दडून बसायचा, फिरायचा नाही आणि काही नाही. ते सुद्धा त्याचं कौतुकच वाटायचं. असं वाटायचं, पहा गं बाई, आता तो झोपला, आता तो विश्रांती घेतो आहे, आता सोनू बोलू नको, नाही तर त्याला तुझ्या बोलण्याने जाग येईल आणि तो उठून जाईल. मग ते पण असे गुपचूप तिकडे निघून जायचे की नाही गं आपला मासा झोपला, त्याला झोपू द्यायचं. अशा प्रकारे ती रात्रंदिवस अशी करमणूक व्हायची. आणि झोपताना उठली का त्या शाळेत जायची आणि म्हणायची बाय बाय म्हणू, बाय बाय म्हणू, असं त्या माशाला म्हणायची. आणि रात्री झोपायच्या वेळी good night Munu, good night Munu, तू पण झोप, असं करायची. आणि आनंद लुटायची, इतका आनंद लुटायची. आम्ही तिच्या आनंदात सामील व्हायचे. आम्हाला पण त्या माशाविषयी खूप आकर्षणच वाटायचं, कारण तो इतका सुंदर होता, पिवळा आणि त्याला सोनेरी कलर होता. पण बघा, माशांचं आयुष्य किती असतं.
तर तो सहा महिने चांगला राहिला, त्या पाण्यामध्ये खेळला राहिला. आमची रात्रंदिवस सर्वांची करमणूक केली आणि त्याला त्यांना खायलासुद्धा असं वेगळंच अन्न असतं. ते असं मोहरीसारखे असे दाणे दाणे असं त्याचं अन्न असायचं आणि ते लिमिटेडच टाकायचो आणि ते लिमिटेड टाकल्यावर तेवढेच ते दाणे खायचा तो. असं दिवसातून एक दोन वेळा ते त्याचं खाद्य वेगळंच असायचं आणि ते टाकायचो. आठवड्यातून एकदा ते बरणी साफ करायचं होतं. अशा प्रकारे सहा महिन्याचा काळ केव्हा गेला ते ते कळलं नाही. त्या आमची करमणूक व्हायची, माशाची करमणूक व्हायची, र सोनूची करमणूक व्हायची. आणि सोनू नावावरून तिनं त्या माशाच्या मुनू नावही ठेवलं. अशा प्रकारे अगदी आनंदी वातावरण त्या माशामुळे कसं तयार झालं. आम आपण तर आनंद लुटतोच, पण आपल्यामध्ये जर काही प्राणी असला तर त्या प्राण्यालाही आपल्याला वैयक्तिक वेळ द्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये आपण सुद्धा रममाण होतो. तसं आम्ही त्या माशामध्ये झालं. सहा महिन्याचा काळ निघून गेला आणि मग तू एक दिवस काय झालं, मी आदल्या दिवशी धुतलं, पाणी बदलवलं, चांगलं केलं आणि मग ते काय झालं, तो असा सकाळी पाहिलं तर तो असा स्वस्थ झोपला होता, असं म्हणजे हालचाल करीत नव्हता. मग मी ताईला म्हटलं, का गं बाई, हा असा काय असा झोपला गं, आज काही हालचाल करत नाही. तर तो मरून पडला होता त्या पाण्यामध्ये आणि तो का मेला तर मला ते नाही कळलं. मग मला खूप रडू आलं, मी खूप रडली त्या माशाकरता. आणि मग असं ते बरणी तो क असं कोरं फडकं घेतलं, त्याला त्या कोऱ्या फडक्यामध्ये गुंडाळलं आणि एका कुंडीमध्ये अशी माती टाकली. कुंडीमध्ये नवी कुंडी आणली, नवी कुंडीमध्ये माती टाकली आणि तिथे त्याला प्रेतासारखं गाडलं. आणि मला खूप असं रडू कोसळलं. माझ्या नाती आणि त्या म्हणायच्या, आजी आजी तू काय इतकी इमोशनल होती, आजी आजी तू काय इतकी इमोशनल होती. म्हटलं तो सुद्धा आपल्या घरातलाच एक प्राणी होता आणि त्यालासुद्धा जीव होता. मग आपल्या घरातला एक जीव गेला तर म्हणून मला असं भेटून रडू कोसळलं. तो मी खूप रडायची, पण त्या मुली हसायच्या, आजी तू एवढी मासा मेला तर रडते. म्हटलं मग तो आपलं करमणूक करायचा, तो सहा महिने आपल्या घरात राहिला, तो आपल्या घरातील माणूसच होता. अशा प्रकारची त्याची समजूत घातली. मी असं पुसायची, रडायची आणि त्याच्याजवळ एक तुळसचं झाड पण लावून दिलं. बाजूला त्याचं असं कोरा पांगण्या, मग माती टाकली आणि बाजूला तुळसाचं रोप लावलं. तुळसाचं रोप लावल्यावर मग मी असं थोडं थोडं रोज त्याला पाणी टाकत जायची. त्या कुंडीजवळ गेली की मला माशाची आठवण व्हायची आणि मला रडल्यासारखंच व्हायचं की गड्या मीच त्याची देखभाल करत होते. मी त्याला दिवसातून दोन तीन वेळा त्याला जे खाद्य लागत होतं ते देत होती आणि हा आज आपल्यातून निघून गेला याची यात मला हळहळ वाटायची. आणि दिवसेंदिवस ते तुळशीचं रोप मोठं मोठं होत गेलं. तो तो मला त्या माशाची आठवण येत गेली की हे माझ्या माशाच्या नावाचं लावलेली तुळस आहे. तर ते पाहून मला आनंद व्हायचा. अशा प्रकारे मी त्या माशाचं दुःख व्यक्त केलं आणि त्याची आठवण म्हणून ते तुळस आजही एवढी मोठी तुळस वाढली आहे. तिला सुंदर मंजिऱ्या येतात. तुळसाची पानं मी चहाला घेते आणि असा आनंद लुटते. अशा प्रकारे मी माशाचं सांत्वन केलं. मुलींनी मा त्या मुली हसायच्या, मी रडायची. त्या मुली हसायच्या, मी रडायची. अशा प्रकारे आम्ही आमच्या माशाचा निरोप समारंभ पार पाडला आणि पण ती कायमची आठवण राहिली. आजही ते तुळसाचं झाड आमच्या कुंडीमध्ये आहे आणि ते माशाची सुद्धा आठवण आहे. तर अशा प्रकारे माणसाला माणसंच प्रिय नसता, प्राणीसुद्धा प्रिय असता. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.